नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
nashik येथे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेच्या एकशे छप्पन कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या विभागीय कार्यालय अभ्यासिका पाचशे मुलांचे व पाचशे मुलींच्या वसतिगृह इमारतींचे तसेच त्रेचाळीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या धनगर समाजातील शंभर विद्यार्थी व शंभर विद्यार्थिनींसाठी वसतिगृह व कार्यालय इमारत आणि पंचवीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या वनभवन इमारतीचे मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा nashik जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे व मान्यवरांच्या हस्ते कोनशिला अनावरण करून भूमिपूजन झाले आहे. भूमिपूजन समारंभ कार्यक्रमास आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी मंत्री महादेव जानकर, माजी खासदार हेमंत गोडसे, सकल मराठा समाज व सकल धनगर समाजातील मान्यवर उपस्थित होते. आमदार देवयानी फरांदे यांच्या पुढाकाराने त्र्यंबक रोडवर उभारल्या जाणाऱ्या मराठा वसतिगृह, धनगर वसतिगृह तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेच्या विभागीय कार्यालयाच्या इमारतीचे भूमिपूजन मुख्यमंत्री EknathShinde यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी उपमुख्यमंत्री DevendraFadnavis, पालकमंत्री दादा भुसे आदी उपस्थित होते. यावेळी कोनशिला अनावरणही करण्यात आले. मराठा समाजातील मुली व मुलांसाठी वसतिगृह तसेच सारथीचे विभागीय कार्यालयाची इमारत इमारत यासाठी भरघोस निधी दिल्याबद्दल सकल मराठा समाजातर्फे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे आभार मानण्यात आले. याप्रसंगी अखिल भारतीय मराठा महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे, नानासाहेब बच्छाव, चेतन शेलार, विनोद येवलेकर, करण गायकर आदींनी आभार मानले आहेत.
जबाबदारी न्याय हक्काची.